नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण आलो आहोत उत्तर सोलापूर जिल्ह्यातील वडाळा येथे. या ठिकाणी ख्वाजा तांबोळी या तरुणाशी आज आपण बातचीत करतोय. जाणून घेणार आहोत त्यांच्या व्यवसायाबद्दल. त्यांनी व्यवसाय नक्की कसा सुरू केला, यामागे प्रेरणा कुणाची होती, आर्थिक सहाय्य कसं लाभलं आणि त्यांचा व्यवसाय नक्की कसा सुरू आहे, याबद्दल आज आपण त्यांच्याशी सविस्तर बातचीत करतोय.
तसं हा व्यवसाय निवडताना मी असा काय विचार केलेला नव्हता पहिल्यांदा की मला हा व्यवसाय करायचा आहे. असंच मी माझं शिक्षण पूर्ण झालं BScमधून, केमिस्ट्रीमध्ये झालं आणि जॉबला वगैरे मी गेलो त्यावेळेस मला कळून आलं की मला केमिकलची ॲलर्जी आहे आणि मी काम करू शकत नाही. मला डॉक्टरांनी सल्ला दिला की तू काय केमिकल कंपनीत कुठेही काम करू नको. माझं शिक्षण 100% फेल गेलेलं होतं. मग काय करू मला काय कळत नव्हतं. मग आईचे आणि वडिलांची जी आपण बघत होतो कशी धडपड करतात आणि मला त्याच्यासाठी आता परत काय तर करावं लागत होतं. वडील तर आमचे काय निवांतच असायचे, कारण त्यांनी काय करू शकत नव्हते. त्यांचा जरा उपचार चालू आहे, त्याच्यामुळे मग आईच करायची आणि आईसाठी आई एकटी करायची, शिक्षण पण करायची, घर पण भागवायची. मग त्याच्यासाठी आता काय तर करावं लागेल हा विचार होता डोक्यात. मग नंतर मग काय करायचा विचार करून एक ग्रामपंचायतशी मी एक संपर्क साधला की मला गाळा पाहिजे आणि गाळा पाहिजे म्हणजे त्यांनी देखील मला गाळा दिला आणि सहकार्य केलं. मग आता गाळा जरी घेतला तर काय चालू करायचा हा डोक्यात कसलाच माझ्या हे नव्हता की विचार नव्हता की मी हे करू ते करू. मग घरचाच व्यवसाय डबल चालू करू का काय करू म्हणून मी काहीतरी वेगळं करायचा निर्णय घेतला आणि वेगळं करण्यात मी स्पोर्ट्सचं शॉप टाकायचं ठरवलं. स्पोर्ट्सच्या शॉपमध्ये गावाकडे चालत नाही आणि आता देखील काय एवढं स्पोर्ट्समध्ये स्पोर्ट्सवेअरला काय एवढं हे नाही, पण ट्रॅक पॅन्ट आणि टी शर्टसाठी मी इकडे माझं एक हे आहे, क्वालिटी देतो आपण, त्याच्यामुळे ट्रॅक पॅन्ट माझे फेमस आहेत KT स्पोर्टचे. आणि मी त्यातच निर्णय घेतला की आपण क्वालिटीचे ट्रॅक पॅन्ट द्यायचे आणि ते आपण दिले आणि सक्सेस देखील केलं ते. आणि त्याच्यानंतर मग ठीक आहे बाबा, तेवढं पुरतं ठीक होतं की बाबा नंतर एक प्रश्न पडायला लागला. विविध ब्रँडची मी बॅट आणून विकायला लागलो सुरुवातीला दुकानामध्ये, पण त्याच्यामध्ये काय व्हायला लागलं, त्यांची डिमांड वाढायला लागली. तुम्ही 30 बॅट घ्या, 40 बॅट घ्या, 50 बॅट घ्या, काय असेल ते, असं डिमांड वाढायला लागली. मग माझा विचार काय होता की सगळ्या ब्रँडची बॅट आपण विकायची असा एक विचार होता. पण नंतरनं तेवढे पैशाची आपली तयारी नव्हती की सगळ्याची बॅट आणणे विकणे, आपण काय तेवढे हे नव्हतो, स्ट्रॉंग नव्हतो फायनान्शियली. मग शेवटी मग विचार केला की ह्यांची एवढी रिकमेंडेशन आहे आपल्या पब्लिकची इकडल्या प्लेयर्स लोकांची, मग मी म्हणलं स्वतःचे स्टिकर लावायची बॅटला आणि मी रेडी माल काश्मीरवरून मागवत होतो आणि स्वतःचे स्टिकर लावत होतो त्याच्यावरती सुरुवातीला. मग त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम यायला लागले की प्लेयर्स लोकांना पाहिजे तशी बॅट भेटेना गेली, की बॅट चॉईस तर करत होते पण ही बॅट अशी आहे तशी आहे, थोडंसं याच्यामध्ये मिसबॅलन्स आहे, मला पण माहीत नाही काय माल येतो वरून, मिसबॅलन्स आहे, असं आहे तसं आहे, थोडं येत होतं. मग हे चालत राहिलं, पण मी विचारच केला फायनली की रिस्क घेतली आणि मी हे मशीन आणली आणि आपण स्वतः बॅलन्स करायचा आणि प्लेयर्सला पाहिजे तशी बॅट आपण द्यायची. प्लेयर्स आत्ता देखील इथं स्वतः उभा राहतात, जशी पाहिजे तशी बनवून घेतात आपल्याकडनं बॅट. आणि आता सगळे माझे जेवढे प्लेयर्स आहेत माझ्याकडून घेणारे सगळे खुश आहेत. आत्ता माझ्याकडं गुजरात, उत्तर प्रदेश, कानपूरमध्ये माल जातो आणि झारखंडमध्ये माल पाठवलेला मी परवा.
ही बॅट बनवायची म्हणलं तर काही ठिकाणी प्रशिक्षण वगैरे घेतलं असेल, कुठं कुठं भेट दिली मग?
हां, मग मी काश्मीरला गेलो ना, त्यानंतर मी बॅट तर आणत होतो रेडी, पण मला नेक्स्ट स्टेप करायची होती की मला शिकायचं पण होतं. आता मी आणीन मशीन आणीन काय करू शकतो तो, पण ते बनवायचं सोपं नाही आणि त्यासाठी मला प्रशिक्षण घेणं गरजेचं होतं.
व्यवसाय सुरू करत असताना घरच्यांची कशी मदत झाली?
प्रथमतः कसं आहे, व्यवसाय आता काय तर चालू करायचा, आता माझ्याकडे तर काय भांडवल नाही, साहजिकच आहे.
भांडवल.
पण मला आईने जेवढी काही सेविंग जमा करून ठेवली होती तेवढी सगळी मला व्यवसाय करायला दिली होती. आणि बचत गट हे ते ह्या माध्यमातून आणखी काही पैसे जोडण्याचा प्रयत्न करून मला बिझनेस चालू करायला पैसे दिले. आणि आईचा सगळ्यात नाही सगळ्यात मोठा हा ह्याच्यामध्ये मला आईमुळे मी इथं आहे एवढं सांगतो तुम्हाला.
काय आईने कशी बचत केली होती, काय काम करत होते?
आईचा आठवडी बाजारी व्यवसाय आहे. आठवडी बाजाराला जाऊन ज्या त्या बाजारात जाऊन दुकान मांडते आणि रोजच्या उपयोगाच्या वस्तू आई विकते आमची.
वडिलांची कशी मदत मिळाली?
नाही, वडील 14 वर्षापासून जवळपास मानसिक आजाराने त्रस्त आहेत आणि त्यांना गोळी डेली चालू आहे. गोळी खाल्ल्याशिवाय त्यांना हे होणार नाही. मग ते काय करतात, आपल्या दुकानात बसतात. मी इकडे बॅट बनवलं तर ते दुकानात बसतात, दुकान सांभाळतात आणि काय अडचण आहे ते मला कॉलवरून ओके हे सांभाळून घेतात.
हे बॅटी आहेत त्याची किमती कशा असतात?
ह्याच्या बॅटमध्ये प्लेअर एडिशन बॅट 3000 रुपयाला येते, KT addition 3000 रुपयाला येते याच्यामध्ये. आणि तुम्हाला जर रेग्युलर जर घ्यायची म्हणले तर ते 2500पर्यंत बॅट येते. आणि सगळ्यात एक म्हणजे नॉर्मली बॅट हॅपीचे प्लेअर वगैरे जर खेळू शकत असते तर 1,500 ते 2000पर्यंत आपण बॅट इथे पण देतो. क्वालिटी वाईज बॅटचे रेट वेगवेगळे आहेत.
तर बॅट बनवायला किती वेळ जातो तरी?
साधारणतः एक बॅट प्रॉपर फिनिशिंग करून म्हणले तरी पण 1 ते 1.5 तास जातो.
काय मिळतील पैसे वगैरे?
हो, व्यवस्थित भेटतात, काय अडचण नाही. आणि कस्टमर देखील आपण जास्त हे काही घेत नाही आपण हे लोकल लेवलला. अदर स्टेटला म्हणले तर थोडं ट्रान्सपोर्ट चार्ज वगैरे असतो, त्याच्यामुळे तिकडले रेट थोडे वेगळे घेतो मी आणि इथं दुकानावर येऊन रेट वेगळे घेतो. आणि मी जास्त काय घेणार नाही त्यामध्ये, बाहेर भरपूर रेट चालू आहेत मार्केटला. पण मी जरी माझा आता माझा पूर्ण ब्रँड आहे KT sports. तुम्ही जर उत्तर सोलापूरमध्ये कुणाला देखील विचारला किंवा सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळ्याला माहीत झालेला ब्रँड आहे. आणि आत्ता हे याच्यामध्ये जर तुम्हाला रेटमध्ये जर विचारला तर कुठेही देखील म्हणणार नाहीत की मला जास्त रेट घेतला. आपण व्यवस्थित रेट घेतो आणि जरी आणखी जरी प्रगती झाली तर याच्यामध्ये रेटमध्ये काही वाढ होणार नाही माझ्याकडून. मी प्लेससाठी मी करतो हे, बाकी काही नाही याच्यामध्ये. आणि मला देखील चार पैसे भेटावे ही अपेक्षा तर आहेच. तर एक महिन्याला एक 7 ते 8 लाखाचे होऊन जाते.
ख्वाजा यांच्या व्यवसायातील प्रवासाबद्दल जाणून घेतल्यानंतर आपल्याला लक्षात आलं असेल की कुटुंबाचा पाठिंबा हा फार महत्त्वाचा असतो. त्याचबरोबर मेहनत, चिकाटी, जिद्द ह्या गोष्टी देखील व्यवसायामध्ये फार महत्त्वाच्या ठरतात.